मंडळी नमस्कार, व्हायरल मराठी न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. राज्य देश विदेशातील बातम्या बघण्यासाठी Viral Marathi News या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विशेषतः राजकारणाशी निगडीत बातम्यांसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आत्ताची सर्वात मोठी बातमी हाती आली आहे मित्रांनो. आज दुपारी 1 नंतर दोन पक्षाचं भवितव्य ठरणार आहे. संयुक्तिक याचिकेवर निर्णय आज के चंद्रचूड हे देणार आहेत. राष्ट्रवादी आणि शिवसेना कोणाची हे आज सुप्रीम कोर्टात ठरणार आहे. दुपारी 1 नंतर या बातमीचं प्रक्षेपण किंवा सर्वोच्च न्यायालयाचं कामकाज सुरू होईल. राहुल नार्वेकर यांनी राष्ट्रवादी आणि शिवसेना अनुक्रमे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना देऊ केली. गेल्या 2-2.5 वर्षापासून हा खटला प्रलंबित आहे. आज उद्धव ठाकरे असतील, एकनाथ शिंदे असतील, खरी शिवसेना कोणाची याचा फैसला आज सुप्रीम कोर्ट करणार आहे. नक्कीच परंपरागत शिवसेना ही ठाकरेंची आहे, परंतु एकनाथ शिंदे यांना पक्ष दिलं, त्यानंतर आमदार दिले, चिन्ह दिलं. तेच शरद पवार यांच्या बाबतीतसुद्धा झालं. अजित पवार महायुतीत गेले, शरद पवार यांचा पक्ष, चिन्ह आणि आमदार हे अजित पवार यांच्यासोबत गेले. नक्कीच उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यावर अन्याय झाला आहे का मित्रांनो? आणि आज त्या अन्यायाला न्याय मिळण्याचं काम सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून होईल का, ही आस सर्वसामान्य जनतेला आणि पक्षातील कार्यकर्त्यांनासुद्धा आहे. नक्कीच के चंद्रचूड हे भाजपच्या दबावतंत्राखाली अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना अनुक्रमे पक्ष देतील का, की उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना न्याय मिळेल, हा अवघा महाराष्ट्र आज बघणार आहे. नक्कीच उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यावर अन्याय या माध्यमातून झाला आहे, परंतु सुप्रीम कोर्टाला काय वाटतंय मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, के चंद्रचूड काय निर्णय देतील? नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.